नगराध्यक्षपदासहित नगरसेवकांचा अर्ज दाखल केला आहे. कोण नेमकं नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे आणि कशी स्थिती आहे काँग्रेससाठी पाथरीमध्ये?
अत्यंत उत्तम परिस्थिती पाथरी शहरात आहे. जुनेद भैया दुरानीच्या या ठिकाणी नगराध्यक्षाचा अर्ज दाखल केला आहे. त्यांच्यासोबत तेवीस नगरपालिकेचे सदस्याचा बी अर्ज या ठिकाणी दाखल केला. आणि दोन हजार एक पासून तसं तर एकोणीसशे पंच्याऐंशी पासून नगरपालिकेमध्ये चार वेळेस मी नगराध्यक्षपद या ठिकाणी पाथरी शहराचं राहिलेलो आहे. आणि आज बी पाथरीची जनता सगळं जाती धर्म व्यापारी लहान मोठे लोक हे माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नगरपालिकेचे पैकी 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 मेंबर मला निवडून देत असतात. आणि मला आशा आहे की हे बारीने सुद्धा तेवीस पैकी तेवीस मेंबर काँग्रेस पक्षाचे माझ्या नेतृत्वाखाली निवडून येणार.
काय मुद्दे आहे जे घेऊन जाणार आहात जनतेमध्ये?
नाही, जनतेमध्ये सातत्याने आता हे चार वर्ष प्रशासक आहे आणि विशेष करून तीन वर्षापासून शिवसेना शिंदे गटाचे प्रशासक या ठिकाणी नगरपालिकेवर बसविलेला आहे आणि त्यांनी फार शहराची अवस्था फार दुर्गंध केलेली आहे. शहरामध्ये जे मूलभूत सुविधा आहेत त्याच्यापासून नागरिक वंचित झालेले, उदाहरण पाणी पुरवठा असेल, स्वच्छता असेल, दिवाबत्ती असेल, घरकुलाचे हप्ते देण्याचे काम असेल, अनेक अडचणी हे नगरपालिकेमध्ये निर्माण केलेले आणि हे नगरपालिका निवडणुकीनंतर दोन हजार तीन डिसेंबरपासून पूर्ववत आणण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू.
गेली पस्तीस वर्षे आपल्या हातात सत्ता होती, आता वाटते का आपल्याला की आता पुन्हा नगर परिषदेत आपलंच राज्य राहील?
आम्ही सातत्याने विकासावरच मतदान घेत आलेलं आहे. पाथरी शहराला एक नवा रूप आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. प्रत्येक व्यापारी संकुलन असेल, मंगल कार्यालय असेल, पाथरीचा व्यापार असेल, पाथरी शहरामध्ये नागरिकाला मूलभूत सुविधा असेल, हे कधीही याला आम्ही कमी पडलो नाही. म्हणून जनतेने विश्वास ठेवून आम्हाला निवडून देत आलेला आहे. आणि पाथरी शहरामध्ये आम्ही सातत्याने शांतता नांदवली म्हणून या ठिकाणी व्यापार वाढला आणि भविष्यात सुद्धा माझ्या नेतृत्वाखाली पाथरी शहराच्या विकासामध्ये अजून भरच पडेल.
ते आहे आणि काय संघर्ष आहे येणाऱ्या दिवसात, कुठले मुद्दे आहे जे जनतेमध्ये घेऊन जाणार तुम्ही?
पक्षाने सर्वप्रथम बाबाजानी साहेबाच्या व पाथरीतल्या लोकांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो की त्यांनी एवढी मोठी पक्षाने माझ्यावर या ठिकाणी जबाबदारी टाकलेली आहे. मी ह्याच्या आधीही नगराध्यक्ष राहिलेलो आहे. नगराध्यक्षपदाचा काम करण्याचा अनुभव या ठिकाणी मला आहेत. पाच वर्ष गटनेता म्हणून या ठिकाणी मी काम केलेलं आहे. नगरपालिका म्हणजे प्रशासनावर कसं काम करायचं, कसं अधिकारीकडून काम घ्यायचं, कसं जनतेचे काम करायचे हे सतत मी मागील दहा वर्षापासून करत आलेलो आहे. आणि जनतामध्ये आम्ही प्रत्येक निवडणुकीत विकासाचेच मुद्दा घेऊन आम्ही निवडणुकीत लढलो. तर आम्ही जनतामध्ये विकासाचा मुद्दा, नवीन पाणीपुरवठा योजना, बाजारपेठ, शादीखाने आणि शहरामध्ये कसं आम्हाला शहराला पुढं नेता येईल ह्याच्या ह्या सर्व मुद्दे घेऊन आम्ही जे आहे भविष्यात जनतामध्ये जाणार आहे. आणि मला खात्री आहे की जनता आम्हाला जे वेळोवेळी जे आम्हाला साथ देत आलेली आहे यावेळेस पुन्हा आम्हाला जनता साथ देईल आणि पैकीची पैकी नगरसेवक आमची या ठिकाणी निवडून येईल.